मुंबईची बाई तुझ्या बेफिकर ग वाता बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती बी झालेली आहे आणि मी चालले आता धंद्यावर. शॉप लावायचा आज बुधवार आहे ना, ना मी 12 वाजेपर्यंतच शॉपवर. 12 वाजेच्या नंतर मी 3 वाजता मी चालल्या गोव्याला. गोव्याचं वातावरण तुम्हाला मस्त बघितलं आहे, खूप एन्जॉय करणार आम्ही. तुम्ही कंटिन्यू तो ब्लॉग बघत राहा. आमची आई भडकते का जाम. हा, कोणचं ते वर्षा फेकला असेल कोणतरी. चला बाबा, माझा अवतार बघा गाईस, कॅमेरामध्ये कसं दिसतं गाईस. हे बघा, माझा अवतार बघू शकता गाईस. मी आत्ताच धंद्यावले आलो ना, फ्रेश झालो, चेंज पण झालो ना. जेव्हा केस उकळायला जातो ना मी, तर माझं केस ना थोडं तेलकट तेलकट वाटतं. रात्री अश्विनीने माझ्या डोक्याला तेल चोळलाय, ते मला ध्यानातच नव्हतं. मी केस धुतलीच नाही, मग आता मी केस धुवायला चाललो. हे बघा, शॅम्पू घेतले, केस धुतो. आणि तुम्हाला माहितीच असेल आता मी कुठं चालले आहे, गोवा. आणि त्याच्यासाठी दर्शना खूप माझी वाट बघतं. दर्शनाचा आताच फोन येऊन गेला, बोलतो पटापट रेडी हो. मग त्याच्यासाठी आता मी पटापट रेडी होतो. मग मला केस धुवून जातो बाबा, आणि तिकडं बाबा केस धुवायला जमणार नाही. हप्त्याच्या 2 वेळा केस धुतो गाईस मी. आता मी 2 दिवस झाले मी केस धुतलेली, मग रात्री अश्विनी माझ्या डोक्याला तेल लावला, त्याच्यामुळे मला वापस केस धुवायला लागलेत. नाही गाईस, मी खूप गडबडीमध्ये आहे, मला काही सुचतच नाही. मी काय करू काय नाही, काय पॅक करू काय नाही, काही सुचत नाही. आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा, आणि मी एब्रो पण केली नाही आहे, खूप कसं तरी दिसतंय चेहरा. चला तर काय बोलू आता मी, मला काही सुचतच नाही गाईस. चला मग पहिला मी केस धुवून घेतो, खूप उशीर झाला, 2 वाजलं गाईस. हा, आणि आईजवळ पण गेलते मी, पटापट येऊन पहिला चेंज झालो मी आणि आईजवळ गेलो आणि आईजवळची मी मच्छी घेतली. माझी मच्छी तर संपली गाईस, सगळी संपली ना. मी आईजवळ गेलो, आईजवळ पापलेटा घेतली मी आणि 2-3 बागडे घेतले फ्राय करण्यासाठी तिकडे ते. मग आम्ही इथून सगळं घेतले पॅकिंग करून ना. आता सगळं मी फ्रीजमध्ये ठेवले ना. आता मी आता चला पटापट, नंतर बोलायला वेळ आहे गाईस, मग नंतर तुम्हाला बोलतो मी. चला गाईस, माझी जेनी खूप घाबरली आहे मला, आणि ती मी काय बोलते ना तिला सगळं कळतं. एकदम अशी उदास उदास चेहरा दिसते तिचा. हे बघ बघ, मला माझा पिछा सोडतच नाही. जिथे मी जाते ना तिच्या मागं मागंच येते ती नुसती. तिला वाटतं मला मम्मी टाकून चालली का, तेच चालले. तिला सगळं समजतं, म्हणजे मी काय बोलते काय नाही सगळं कळतं. जेनी, अरे बघा जेनी, मी जाऊ जाऊ बाबू, मी गोव्याला चाललो तुला टाकून. तू नको येऊ बाबू, तू येऊ नको. येते तू.
चला गाईस, आता मी निघतो ना, वाजलं 2:30 ना, आता मी 3 वाजता आता बघूया का तिथं बस, आता बसने पहिल्यांदा मी प्रवास करतो. चला बघूया. आमच्या भाभीने आणले मस्त पैकी. <laughs> Thank you भाभी. ए बाबू, घे घे ना. या गाईस, सगळी जण पियाला. हे बघा, आता आपण गोव्यालाच पिऊ गाईस. जे जे माझे फॅन असतील ना, ते लवकर लवकर गोव्याला येऊन मला भेटा. मस्त आपण एन्जॉय करू. गाईस, मी बसमध्ये बसलेली आहे. त्यांना बघू शकता, चेरी पण बसले इथं. भेटणार असं पनवेलपर्यंत. पण बसमध्ये बसताना माझी आवडी गडबड झाली ना, बसवाल्याने बसच थांबवली नव्हती, कशी चढलं असेल. आणि बसवाला बस चालवतो तसा का रथ चालवतो रथ. <laughs> गाईस, कसं वाटतं बसमध्ये? चला गाईस, आता मी बसले फायनली गाडीमध्ये. पनवेलच्या गाडीमध्ये बसले मी. आता दर्शनाला समोरच्या आपल्याला उचलायची दिला आणि गाडीमध्ये टाकायची आहे आणि डायरेक्ट गोवा. सूर.
अरे नको.
हे बघा.
घे. तिची लोक जातात ना.
चला गाईस, आता दर्शनाला सामान टाकायचं आहे.
थंडी वाजते आम्हाला गाईस, थंडी वाजते. आम्ही कोकरे आणल्या घराच्या.
चला गाईस.
माझ्या हातात ठेवले बॅगी.
बाबा कामं तशी करताना. चला गाईस, आता आम्ही जेवायला हॉटेलमध्ये आलेलो आहे. बघ, हॉटेलमध्ये आहेत आम्ही.
काढले हो.
गाडी थांबवली आहे इथं. दर्शन आहे इथं ना. आमच्या दोन गाड्या आहेत, एक गाडी अजून मागच्या येतं ना. आमची गाडी पुढं आली, ती मागं आहे आणि त्यांना फोन केलेले आहेत, ती पण येणार आहेत आता. दुसरी गाडी आमची, त्या गाडीमध्ये माणसं आहेत.
बंद केली.
Saint Anthony School Road.
School road. सरळ जावा, सरळ पुढे.
आलो, चलो.
गाईस, आम्ही सगळी 5 वाजता गोव्यामध्ये पोचल्या पण आता आम्ही चालल्या रूममध्ये ना. खाली आल्या, जरा थोडा काम होतं, मग आम्ही खाली आल्या. चला गाईस, आम्ही आता आल्या रूममध्ये. आमचा रूम बघू शकता. दोन बेड आहेत मस्तपैकी, दोन बेड आहेत, वॉशरूम आहे, मोठा आहे. इकडे गॅलरी आहे मस्तपैकी. इथे TV आहे, फ्रीज आहे.
फायनली आता आम्ही आतमध्ये आलो. आता अंग टाकता, आता झोपूनच जातो आम्ही. आता 10-11 वाजता उठल, मग जाईल बाहेर. आणि रातभर आम्ही गाडीमध्ये झोपलो नाही गाईस. गाडीमध्ये कसली झोप लागते. हे कोणतं चाक तुटलं?